Lokneta YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस लांजा. बहुजनांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना वंचित बहुजन आघाडीच्या चौऱ्याण्णव वेरवली खुर्द पंचायत समिती गणाच्या सर्वसामान्य कुटुंबातील तळागाळातील लोकांच्या समस्या जाणणाऱ्या व त्या सोडविण्यासाठी कसोशीने प्रयत्न करणाऱ्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या विश्वासू आयुष्यमती मानसी मंगेश पवार यांच्या निवडणुकीच्या प्रचार प्रसारासाठी वेरवली गणातील सर्व गावे वाड्यांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मानसीताई पवार यांनाच निवडून देण्यासाठी प्रत्येक वाड्यांमध्ये गावांमध्ये जाऊन ग्रामस्थांना मानसीताईला निवडून देण्याचे आवाहन करण्यासाठी कोकणचे गाडगे बाबा मारुती जोशी काका हेही प्रचारात जोमाने सहभागी झाले होते. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून की मानसीताईंचा प्रचार प्रसार कशा पद्धतीने चालला आहे. काका, लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आज मानसीताईबरोबर दोन दिवस झाले तुम्ही प्रचार प्रसारासाठी जात आहात, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे, काय सांगाल तुम्ही?
वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही कोकणामध्ये लांजामध्ये फिरत आहे आणि वंचितचे मानसी पवार या उमेदवार वेरवली खुर्दमध्ये उभे आहेत. आणि मी फिरत असताना असं माझ्या निदर्शनात आलं की ज्या गावागावात जावेन, ज्या ज्या वाड्या वाड्यात जाईन, त्या वाड्यातील सर्व धर्मीय लोक, सर्व समाजातले लोक, बहुजन लोक, कुणबी, तेली, तांबोली हे सर्व समाजातले लोक मानसीताईच्या उमेदवारीकडं चांगल्या प्रकारे लक्ष देऊन आहेत आणि ते म्हणतात की मानसीताई यशस्वी झाली पाहिजे. आणि मी बहुजन समाज कुणबी, तेली, तांबोली सर्वांना आवाहन करतो की मानसीताई त्या वेरवली गटामध्ये पंचायत समिती उभ्या आहेत, त्या आता चांगल्या मताने विजय होतील असं मी सर्वांना एक आवाहन करतोय.
काका, तुम्ही मानसीताई विजयी व्हावी यासाठी का प्रयत्नशील आहात?
मी असा प्रयत्नशील आहे की वंचितची ही जी उमेदवार या कोकणामध्ये साठ वर्षामध्ये मिळालेले आहे, साठ वर्षात ही वंचितची सीट नव्हती, त्यामुळं वंचित समाज पेटून उठलाय की खरोखरच ही वंचित स्वभावानं चांगले आहे, विचारानं चांगले आहे आणि त्या विचाराला प्राधान्य देण्यासाठी सगळ्या समाजातील लोक एकवटून हे विजयाच्या दिशेकडे आम्ही सर्व चालले आहोत. कित्येक वर्ष रखडलेला विकास, पाणी, रस्ते, शाळा अशा प्रकारे या भागामध्ये विकास होत नव्हता. पण सर्वांचं मत आहे की हा विकास जर चांगल्या पद्धतीनं करायचा असेल, व्हायचा असेल तर मानसी पवार याला चांगल्या पद्धतीने निवडून देऊ असे सर्व सर्व थरातील लोक बोलत आहेत.
काका, मानसीताई विजयी झाल्यानंतर असं काय घडणार आहे?
मानसीताई विजयी झाल्यानंतर सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर यांचे हात बळकट होतील आणि ह्या महाराष्ट्रातच नव्हे, रत्नागिरी जिल्ह्यात या पद्धतीनं मानसीताईच्या विजयामुळं कोकणात वंचितची ताकद वाढणार आहे. साहेबांचे हात मजबूत होणार आहेत.
काका, तुम्ही प्रचाराच्या दरम्यान गावोगावी वाड्यावाड्यांमध्ये फिरत आहेत, काय अनुचित प्रकार कुठे घडत आहे का?
मी प्रका मग फिरत असताना माझ्या निदर्शनात आलं, हे जे मातंग लोक आहेत, प्रस्थापित लोक, ते अनेक अनेक गावामध्ये जाऊन अनेक समाजाला विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मी सर्व बहुजन समाजाला सांगेन, बाळासाहेब बाबासाहेब म्हणाले होते, मत विकणं म्हणजे आईला विकणं. म्हणून मी बहुजन समाजाला सांगू शकतो की तुम्ही कोणालाही आपलं मत विकू नका, असं सर्व बहुजन कुणबी, तेली, तांबोली या सर्व समाजाला आवाहन करतो. मला मताला दहा हजार रुपये देत असेल तर त्या जागेमध्ये रुपये कमवत आहेत, याचा तुम्ही ओबीसी सर्वांनी विचार करावा. तुम्हाला विकास पाहिजे असेल तर मानसी पवार हे बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे, तिच्या पाठीमागं सर्वांनी उभे राहून मतांनी विजय करूया आणि तिच्याकडून सर्व समाजाचा चांगल्या प्रकारे विकास करून घेऊ. मानसीताईचे निशाणे आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडरच्या समोर बटन दाबा आणि मोठ्या मताने तिला विजयी करा. माझ्या बहुजन सर्व बांधवांना कळकळीचे आव्हान आहे.
काका, तुम्ही धनावडे साहेब आणि मानसीताई तुम्ही खरोखर पायाला चाकं लावून प्रचार करीत आहेत. उन्हामध्ये तानामध्ये भूक विसरून प्रचार प्रसारामध्ये लागलेले आहेत आणि खरोखर प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक आपल्याला गुणी उमेदवार दिलेला आहे आणि ते गरिबीची जाण आहे आणि असंख्य अडचणींची तिला जाण आहे आणि ती यातून मार्ग काढेल. सर्व बहुजन समाज कित्येक वर्षापासून जो त्यांचा विकास रखडलेला आहे, त्यांचा विकास करून घेण्यासाठी ते मानसीताईच्या पाठीशी उभे राहतील, तिला भरभरून मतदान करतील आणि मोठ्या मताधिक्याने तिला विजयी करतील, या दुमत नाही, शंका नाही. आणि मारुती काका जोशींचा तर ताईला आशीर्वादच आहे, तर ताईचा विजय हा निश्चित आहे. काका, आपण आपल्या महत्त्वपूर्ण वेळातून वेळ काढून लोकनेता यूट्यूब चॅनलला आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपण प्रत्येकाने मानसीताई पवार यांच्या प्रचार प्रसाराचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.